नमस्कार सर्वांना, नमस्कार सर्वांना. आपण आज आपल्या नवीन कॉलेजच्या वेबसाईटवरती कमिटीच्या अंडर डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे याच्यावरती आपण पाहणार आहोत. तर नवीन वेबसाईटला डाव्या साईडला आपल्याला एक व्हाईट कलरची स्ट्रीप आहे आणि तिथं कॉलेज कमिटीज हा एक टॅब आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर कॉलेजच्या जेवढ्या कमिटी आहेत त्या सगळ्या कमिटी तुम्हाला इथं पाहायला मिळतात. आता उदाहरणार्थ एका कमिटीला आपण अपलोड कसं करायचं हे पाहूया. तर पहिल्यांदा तुम्हाला कोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत, कोणते फाईल आहेत ह्याचे एक फोल्डर तयार करून घ्या. जसं की उदाहरणासाठी मी सांगेन, हे एक फोल्डर तयार करून घेतलं मी, जे एवढ्या फाईल मला अपलोड करायच्या आहेत. आणि फोल्डर तयार करून घेतल्यानंतर तुम्हाला जो लॉग इन ID दिलेला आहे डिपार्टमेंटल, जरी तुम्हाला कमिटीजमध्ये अपडेट करायचं असेल तर सर्वप्रथम तुम्हाला PDF file upload करून घ्यायचे आहेत. म्हणून आपण सर्वात प्रथम डिपार्टमेंटल लॉग इन ID log in करणार आहोत. तुम्हाला दिलेला ID वापरा. डिपार्टमेंटल लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला असा डिस्प्ले दिसेल आणि इथं वेबसाईटवरती जा आणि फाईल मॅनेजरमध्ये जा. आपल्या एम काय आहे की आपले डॉक्युमेंट हे अपलोड पहिल्यांदा करायचे, त्याच्यानंतर आपल्याला कमिटीवरती अपडेट करूया. ओके, इथं गेल्यानंतर तुम्हाला ॲड न्यू हा ऑप्शन येईल आणि इथं ड्रॉप फाईल याच्यावर क्लिक करा आणि तुम्ही ज्या फोल्डरमध्ये तुम्ही ठेवलेले आहेत तर त्या फोल्डरची जी फाईल असेल ती सिलेक्ट करा आणि अपलोड करा. अपलोड केल्यानंतर तुम्हाला हे असा मेसेज दिसेल, सेव्ह म्हणा. फ्रॅक्शन ऑफ सेकंद थोडा वेट घेईल तो according to size of PDF. झाल्यानंतर तुम्हाला असा मेसेज येईल, popup message, all file manager uploaded successfully. Close करा आणि जी अपलोड केलेली आहे हा जो पेजचं साईन आहे त्याच्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं ग्रीन कलरचा मेसेज येईल, वेब लिंक कॉपीड सक्सेसफुली. आता असे प्रकारे तुम्ही ॲड न्यू मध्ये जाऊन तुम्हाला जेवढे PDF आहेत फाईल तेवढे अपलोड करून घ्या आणि अपलोड करून त्या प्रत्येकाच्या अपलोड झाल्यानंतर तुम्ही जे लिंक जी आहेत तर ती कॉपी करून घ्या आणि कॉपी करून एका वर्ड फाईलमध्ये, उदाहरणार्थ ही 2024-25चा रिपोर्ट होता, रिपोर्ट हा पेस्ट करून घ्या. म्हणजे आपण लिंक फक्त पेस्ट केले, हे मी डिलीट करतो वरचं. हे आपण फक्त लिंक काय केलेलं आहे, तिथून कॉपी केली आणि इथं पेस्ट केली, बस एवढंच केले. वरती फक्त नाव दिलं, कोणती फाईल अपलोड केलेलीचं नाव दिलं. अजून एक फाईल असेल आपली, उदाहरणार्थ 2023-24ची, आणि ती पण फाईल तुम्ही अशाच पद्धतीने अपलोड करायची. अपलोड झाल्यानंतर जस्ट क्लिक करा इथं, म्हणजे ती लिंक आपली कॉपी होईल आणि इथं पेस्ट करा. आता दोन फाईल ह्या माझ्या अपलोड झालेल्या आहेत. त्यासाठी मी काय केलेलं आहे, डिपार्टमेंटल लॉग इन ID वापरला आणि फाईल मॅनेजरमध्ये गेलो आणि सगळ्या फाईल माझ्या अपलोड करून त्याच्या लिंक एका वर्ड फाईलमध्ये तात्पुरत्या स्वरूपामध्ये घेतल्या. ओके, त्याच्यानंतर काय करायचं आहे, हे लॉग आउट करा आणि तुम्हाला दिलेले जे कमिटीचा लॉग इन ID आहे तो वापरा. ओके, कमिटीचा लॉग इन ID वापरा आणि तुम्हाला असं पेज दिसेल. आता बऱ्याच वेळेस क्वेश्चन येतो की सर तुम्ही असं का केलं, डिपार्टमेंटलला लॉग इन केलं आणि तिथं पहिल्या फाईल अपलोड करून घेतल्या आणि पुन्हा आम्हाला सांगताय की कमिटीच्या लॉग इन ID करून तिथं अपडेट करा. कारण तुम्हाला इथं फाईल मॅनेजर हा ऑप्शन दिसत नाही आणि ज्या फाईल मॅनेजर म्हणजे आपल्या कॉलेजचे अपलोड करणारी बँक आहे. ओके, इथं दिसत नाही म्हणून आपण डिपार्टमेंटल लॉग इन ID केला आणि त्यात पहिल्यांदा आपल्या फाईल अपलोड करून घेतल्या आणि ज्याची लिंक माझ्याकडे इथं तात्पुरत्या स्वरूपामध्ये मी कॉपी करून घेतलेले आहे. आणि कमिटीच्या लॉग इन ID झाल्यानंतर तुम्हाला इथून काहीच करता येणार नाही. तुम्हाला खालचा जो ऑप्शन आहे ना हा वेबसाईट बिल्डर, याच्यावरती क्लिक करा. त्याच्यानंतर ऑल पेज याच्यावरती क्लिक करा. नवीन पेज एक ओपन होईल जे अशा स्वरूपाचं दिसेल. याच्यामध्ये जो पेन्सिल स्वरूपामध्ये एक आहे बघा चिन्ह, त्याच्यावरती क्लिक करा. तुम्हाला ह्या ज्या कॉलेजमध्ये जेवढ्या कमिटी आहेत तेवढ्या सगळं तुम्हाला इथं खाली स्क्रोल केल्यानंतर दिसेल. आता सगळ्या जर कमिटी दिसत असेल तर मी कुठं अपडेट करायचं असा प्रश्न आहे. तर उत्तर असं असेल की जी आपली कमिटी आहे त्या कमिटीच्या अंडर करायचं. उदाहरणार्थसाठी जाऊया, ह्या सगळ्याच कमिटी तुम्हाला इथं डिस्प्ले होत आहेत. ओके, मग आता इथं काय होईल की जो हा ब्ल्यू कलरचा टॅब आहे ना, ही एक कमिटी आणि त्याच्यानंतर हे त्याचे चेअरमन मेंबर आणि त्याच्यानंतर लगेच दुसरी कमिटी आहे. तर हा जो मधला गॅप आहे ना, हा एवढा स्पेस म्हणजे तुमच्या कमिटीचा स्पेस आहे. मग तेवढ्या स्पेसमध्ये तुम्हाला तुमचा डॉक्युमेंट अपलोड झाले पाहिजे. त्यासाठी काय करावं लागेल, तर इथं ह्या साईडला ह्या टेबलच्या राईट साईडला क्लिक करा. हा नवीन कर्सर तुम्हाला असा ब्लिंक करताना दिसेल. जस्ट एंटर दाबा, हा कर्सर खाली येईल आणि थोडासा स्पेस करून घ्या.
आणि मला काय करायचं की ह्या दोन फाईल रिपोर्ट आहेत ना, हे फक्त मला तिथं अपलोड करायचे. माझं टार्गेट तेवढंच आहे. काय करावं लागेल, मला असं वाटलं की मी हे टेबल स्वरूपामध्ये चांगल्या प्रकारे मांडू शकतो, म्हणून मी काय केलं, इन्सर्टमध्ये गेलो, 6व्या नंबरचं ऑप्शन टेबल, रो आणि कॉलम चॉईस केले. चॉईस केल्यानंतर ते व्यवस्थित ॲडजस्ट केले आणि नेहमीप्रमाणे सिरियल नंबर, नेम असेल काही इव्हेंटचं किंवा मीटिंग काय काय जे असेल ते इव्हेंट, आणि रिपोर्ट फाईल किंवा रिपोर्ट्स असं म्हटलं तरी चालेल, as you wish. Serial number 1 असेल, जे नाव असेल ते तुम्ही लिहा. फॉर एक्झाम्पल मीटिंग 2024-25ची असेल आणि इथं मला हा व्ह्यू फाईल्स असं म्हणायचं आहे. आता असं म्हटल्यानंतर मला माझी फाईल फक्त इथं क्लिक केल्यावरती दिसली पाहिजे, म्हणून मी काय केलं, ह्याला पूर्ण सिलेक्ट करून घ्या. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं साखळीसारखं एक चिन्ह दिसतंय, ते तिथं आपल्याला जे आपण वर्ड फाईलमध्ये कॉपी केलेली लिंक आहे ना, ते तो आपल्याला तिथं ठेवायचे. ही ऑप्शन आहे, हा ऑप्शन आपल्याला इमेज इन्सर्ट करण्यासाठी आहे. तर आपण ह्या ऑप्शनवरती बोलूया. साखळीसारखं चिन्हावरती क्लिक करा आणि 2024-25चा रिपोर्ट पाहिजे तर हे जे मी ऑलरेडी कॉपी करून ठेवलं होतं ना, त्याचा उपयोग मला इथं येईल. आता ही कॉपी करा आणि कॉपी करून इथं पेस्ट करा आणि जस्ट सेव्ह म्हणा. ओके, सेव्ह म्हटलं, साईडला क्लिक करून बघा, हा पिवळा ब्ल्यू कलर येतोय का? Yes, okay, good. तर हे हायपरलिंक सक्सेसफुली झालेले आहे. दुसरी काही फाईल असेल, उदाहरणार्थ 23-24चा काही रिपोर्ट असू शकतो. ओके, व्ह्यू फाईल म्हणा किंवा तुम्हाला जसं वाटतं तसं फ्लेक्झिबल आहे. ओके, फाईल्स म्हणा, जास्त असेल तर एक असेल तर फाईल म्हणा, व्हॉटएव्हर. सिलेक्ट करा, साखळीसारख्या चिन्हावरती क्लिक करा आणि दुसरी जी लिंक होती ती म्हणजे 23-24ची कॉपी करा, पेस्ट करा आणि सेव्ह म्हणा. साईडला क्लिक करून बघा, तर हे ब्ल्यू कलर झालेलं म्हणजे सक्सेसफुली काय झालंय ते हायपरलिंक झालेले आहे. आणि स्क्रोल करून वरती जावा, सेव्ह या बटनावरती क्लिक करा, पेज डिटेल अपडेट सक्सेसफुली असा मेसेज आला म्हणजे आपण केलेलं काम सक्सेसफुली सेव्ह झालेलं आहे. आता हे झालंय का नाही पुन्हा एकदा व्हेरीफाय करण्यासाठी आपल्या नवीन वेबसाईटवरती जावा, रिफ्रेश हे बटन दाबा. रिफ्रेश बटन दाबल्यानंतर आपण कुठल्या कमिटीच्या अंडरखाली अपडेट केलेला आहे, तर आपण XDPNsच्या अंडरखाली आपण उदाहरणार्थ अपडेट केलेलं होतं. तर XDPNs कुठे आहे बघा, इथं आहे. क्लिक करा, त्याच्यानंतर एक टेबल आलेलं आहे म्हणजे, आणि इथं कर्सर नेल्यानंतर हे ब्ल्यू कलरचं होतं आहे आणि क्लिक केल्यानंतर ती फाईल पण ओपन होते. गुड, म्हणजे आपण हे अपडेट व्यवस्थित केलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला अपडेट करायचं आहे. तर काही प्रश्न असेल तर नक्की विचारा, सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.